सॉरी, कारण लाईव्ह दोन तीन दिवस झाले.
चॉकलेट कुठे आहे मम्मा? चॉकलेट.
थांब येते, थांब येते. तर सर्वांना कडक मानाचं जय भीम, जय शिवराय.
फुग फुटले.
हम्म.
कुठं नाही?
हम्म.
फुग कुठं नाही ना?
हम्म. मधूनच एक माझ्या यूट्यूब चॅनलवरती सेटिंग झाले, तर ते बरोबर लाईव्हचं ऑप्शन येत नाही. लाईव्ह घेतलं तर प्रायव्हेटच होते, त्यामुळे मग ते बघत होते. आणि स्वर आली ना मधूनच.
तू का?
मी का का तू काय येऊन बसली इथं?
मला बसायचं.
हम्म.
तू काय?
हम्म हम्म.
मला कांदा दे.
ऋषी केलाय.
कांदा, कांदा.
थांब ना, शांत बस ना ग. हम्म. नको ऋषी मामाने टमॅटो खायला चालू. खा खा खा.
टोमॅटो,
मग दिसते त्याला सांगितलं समजतं, दाखवायची गरज नाही.
टोमॅटो हा खाल्ला.
हम्म. चल दे दिवसभर आता चालू पण चालू बोला.
पाणी मम्मी, पाणी पाणी देते.
ही स्वर आली ना मधून, मग ते प्रॉब्लेम होतो. वरून पे, वरून पे. हे ग्लास होते ना तिथं. जशी काही कुठं कामच करून आले जाऊन. हम्म.
आता काय खायचं?
आता काहीच नाही. बापरे, हो खूप मामाने चॉकलेट पाठवलं, लक्ष्मण मामाने चॉकलेट पाठवलं, बापरे.
भात का? ओवा!
राईट, नऊ वाजताच घ्यायचं ना लाईव्ह.
आता मला खायला दे मम्मा.
हा ऋषी दादा चालेल, मी करू मग नऊ वाजता लाईव्ह घेऊ का जेवण ते बनवून. ही स्वरा पण तोपर्यंत झोपल.
नाही.
ही ही पहिली झोपल स्वरा.
मम्मी, मी नाही, मी आधीच करणार.
हम्म.
लाईट बंद करायचं.
Tension. Good night, bye. Super. हो मी नऊ वाजता. हा आता काम कर. <laughs> नाही तेच बोलली, कारण हे स्वराची पण मस्ती जरा जास्त चाललं. ये नंतर चालेल. आता किती वाजते बघते मी. आठ वाजून पंधरा मिनटं झाले. नऊ साडेनऊ वाजूपर्यंत मी लाईव्हला येईल.
चला तर बाय.
बाय.
बाय नीट बोल. बाय.
बाय.
बाय नीट बोल. बाय नीट बोल.
बाय.
डोळे नीट ठेव.
बाय. बाय.
नाही कर स्वयंपाक पण होईल तर.
बाय. बाय. आ? छोटा दादाला बाय बोल.
छोटा दादा इथं कोणच नाही, मोठे दादा आहेत. <laughs> मामा आहे ते मामा.
हे मामा आहे.
बाय बाय पिल्लू.
काय मावशी मम्मा करू दे दुकान. दुकान आहे, दुकान आहे.
हा तरी अंतरा बोलते छोट्या मामाला बाय बोल. चल तर बाय. मी नऊ साडेनऊला लाईव्हला येते. आता स्वयंपाक बनवून घेते, जेवण करते आणि लाईव्हला येते.
नाही दुसरं.